नमस्कार मंडळी, तर आज आपण एक वाटी रवा आणि दोन कच्चे बटाटे वापरून हा नाश्ता करणार आहोत. अगदी सगळ्यांच्या आवडीचा. आवाज ऐकला का तुम्ही? एकदम कुरकुरीत आतून जाळीदार असा हा नाश्ता होतो. सगळ्यांच्याच आवडीचे म्हणजे मेंदूवडे. पण मेंदूवडे करायचं म्हटलं तर अगोदर डाळ भिजत घालायला लागते, मिक्सरला वाटायला लागते, अशी बरीच झंझट असते. पण हे बटाट्याचे आणि रव्याचे मेंदूवडे करायचे असेल तर कुठलीच पूर्वतयारी करायला लागत नाही. अगदी दहा मिनिटात हे कुरकुरीत क्रिस्पी असे हे मेंदूवडे तयार होतात. चला तर मग हे नेमके कसे बनवायचे ते पाहूयात. वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण रव्याचे आणि बटाट्याचे मेंदूवडे करत असल्यामुळे आपल्याला हवा एक वाटी रवा आणि दोन कच्ची बटाटे हवी. आता आपण घेतलेला रवा जो आहे का नाही तो बाजूला ठेवूयात आणि जे आपण बटाटे घेतली होती दोन, त्याच्यावरची सालं काढून घेणार आहोत आणि हा बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. पण तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल की तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील असे छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आता दोन्ही बटाट्याच्या वरचे जे साल आहेत की नाही ते काढून झाले. आता बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी इथे एक ताट घेतलं, खिसणी घेतले आणि बटाटा बघा असा उभा पकडून पकडून आपल्याला खिसून घ्यायचा आहे, म्हणजे जे ज्याचा खीस आहे का नाही तो लांबट असा होतो म्हणून. दोन्ही बटाटे आता इथं आपले खिसून झाले. बटाटे खिसत असताना पटापट खिसून घ्यायची, कुठेच मध्ये आपल्याला बटाटा सोडून जायचा नाही. नाहीतर काय होतं माहिती आहे का, बटाटा हा लाल होतो, बटाट्याचा खीस बघू शकता इथं बटाट्याचा पांढरा शुभ्र खीस झालेला आहे. आता आपण जर असा थोडा वेळ जरी ठेवलात तर तो लाल होतो. मग पटकन आपल्याला हा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि जवळजवळ तीन ते चार वेळा हा बटाटा स्वच्छ पाण्यातनं धुवून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये जो स्टार असतो का नाही तो पूर्णपणे आपल्याला कमी करून घ्यायचा आहे. बटाट्याचा खीस जर स्वच्छ धुतला नाही, त्याच्यामध्ये स्टारचं प्रमाण राहिलं तर आपले होणारे मेंदूवडे का नाही नरम होतील, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. तीन ते चार पाण्यातनं हा बटाट्याचा खीस धुतलेला आहे. अगोदर बघा फेसाळलेला दिसत होतं, तर आता बघा पांढरा शुभ्र आता आपला हा खीस दिसत आहे आणि पाणीसुद्धा ह्याच्यावरचं पांढरं शुभ्र असं आहे. आता आपण लगेचच गॅसकडे वळूयात. गॅस चालू करून कढई ठेवली आणि फक्त आपल्याला अर्धी पळी इतकंच तेल घालायचं आहे, ह्याच्यापेक्षा तेल जास्त घालायची गरज नाही. तेल सगळीकडे पसरून घेऊयात. मग आपल्याला घालायचं ह्याच्यामध्ये अर्धा चमच इतके जिरे, पुन्हा काही कढीपत्त्याची पानांना बारीक चिरलेले आहेत तर कढीपत्त्याची पानं घातली, एक बारीक चिरलेली हिरवी मिरची घालून घेतली आणि आता आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हे छान असं परतून झालं की आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं दोन वाट्या मी पाणी घालत आहे, कारण आपण एक वाटी रवा वापरणार आहोत, त्याच्यासाठी आपल्याला दोन वाटी इतकं पाणी वापरायचं आहे. रव्याच्या दुप्पट आपल्याला पाण्याचं प्रमाण करायचं आहे. इथं बघा ह्या वाटीनं प्रमाण घेतलेलं आहे, तुम्ही घरातली कुठलीही वाटी, पेला, कप काही घेऊ शकता. आता वरून घालायची आपल्याला काळी मिरी पावडर एक पाव चमच इतकी आणि चवीप्रमाणे मीठ एक अर्धा चमच इतकं मीठ घातलेलं आहे.
आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे बटाट्याचा खीस. पाण्यातनं दाबून पिळून हा खीस आपल्याला घ्यायचा आहे आणि मग आपल्याला कढईमधल्या पाण्यामध्ये सोडायचा आहे. आता सगळा खीस सोडल्यानंतर सगळीकडे जरा आता आपण हा मिक्स करून घेणार आहोत आणि आपल्याला फक्त एक उकळी होईपर्यंतच हा बटाट्याचा खीस शिजवून घ्यायचा आहे. ह्याच्या पुढे आपल्याला जास्त शिजवायचा नाही, नाहीतर बटाटा हा खूप शिजला जातो, लगदा होतो. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. मग आपण घेतलेला जो एक वाटी रवा होता तो रवा घालून घ्यायचा आहे आणि फटाफट आपल्याला मिक्स करायचा आहे. रवा घातल्यानंतर गॅस आपल्याला लगेच कमी करायचा आहे, कारण रवा लगेच पाणी शोषून घेतो, त्याच्यामुळे बारीक गॅस करूनच आपल्याला हे मिक्स करायचं आहे. ह्याच्यामध्ये गुठळ्या गाठी होतात, त्याच्यामुळे आपल्याला छान असं फटाफट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा छान असं मिक्स झालं आहे, ह्यांचा गोळा झालेला आहे. मग आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि फक्त तीन ते चार मिनटं एक वाफ काढून घेणार आहोत. गॅस मात्र स्लो ठेवायचा, नाहीतर खाली हे चिटकून बसेल. एक तीन ते चार मिनिटानंतर बघा आपल्याला पुन्हा आता हे मिक्स करायचं आहे, म्हणजे खाली हे चिटकून बसायला नको म्हणून. तर बघू शकता इथे पूर्णपणे आपला रवा छान शिजलेला आहे, फुललेला आहे रवा, खूप सारा असा चिकट झाला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत.
आता हे मळण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे, जरा मोठंच घ्यायचं म्हणजे मळायला आपल्याला बरं पडतं. आता गरम गरम आहे तोपर्यंत आपण ताटामध्ये काढून घेऊया. आता खूप सारं हे गरम आहे, त्याच्यामुळं काय करायचं आहे आपल्याला थोडंसं हे असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे ते लवकरच थंड होईल. खूप गरम आहे म्हणून आपल्याला लगेच हाताने हे मळायला घ्यायचं नाही.
आता आपल्याला थोडंसं हे थंड करून घेऊयात, एक दोन मिनटं इतकंच, ह्याच्यापेक्षा जास्त थंड करून घ्यायचं नाही, नाहीतर हे कडक होईल. आता बघा थोडंसं आपण ह्याला तेल लावून घेणार आहोत. तर इथं मी हाताला तेल लावून घेतलं आणि मग ह्याला तेल लावून घेतलं. मग आता आपल्याला घ्यायचं आहे घरामधील पेला आणि त्याने अशा प्रकारे घसकटून घ्यायचं आहे. म्हणजे का नाही छान ह्याच्या गुठळ्या गाठी जर राहिल्या असेल त्या इथं मोडल्या तर जातीलच आणि पीठसुद्धा आपलं छान मळून होईल. आता जरी पेल्याने तुम्हाला मी लगेच घसकटलेलं दिसत असेल, व्हिडिओ आपला मोठा होईल म्हणून इथं थोडक्यात दाखवलेला आहे. जेवढा आपण पेल्याने घसकटू का नाही तेवढा छान असा गोळा होतो. एक दोन मिनटं आपल्याला पेल्याने छान प्रकारे घसकटून घ्यायचं आहे.
बटाटा वापरल्यामुळे का नाही हा होणारा नाश्ता एकदम कुरकुरीत टेस्टी होतो. बटाट्याचा कुठलाही पदार्थ अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतो. आता इथं बघा पीठ हे बरंच आपल्या हाताला चिटकतं, म्हणून काय करायचं आहे आपल्याला हात धुवून घ्यायचा आहे. ह्या पिठावरती थोडंसं तेल पसरवायचं आहे आणि मग आता आपल्याला हे पुन्हा मळून घ्यायचं आहे. म्हणजे ह्या गोळ्याला ना छान अशी बाइंडिंग येते. हे मिश्रण आपल्या हाताला जास्तीचं चिटकलं जात नाही, म्हणून आता आपल्याला असं करायचं आहे. बघा हा गोळा छान असा मळून झाला आहे. आता ह्याचे आपण वडे करणार आहोत. तर वडे करण्यासाठी बघा एक छोटासा गोळा घ्यायचा, हातावरती थोडंसं मळून हे मऊसूत करायचं आणि बघा जसं आपण वडा करतो का नाही अगदी तसंच करायचं आहे. आणि मध्ये एक आपल्याला अशा प्रकारे छिद्र करून घ्यायचं आहे. बोट आपल्याला अशा प्रकारे घालायचं आहे पुढून पण आणि पाठीमागून पण, म्हणजे छान असं छिद्र पडलं जातं. बघा इथं आपला पहिला वडा तयार झाला आणि बाकीचे जे वडे आहेत ना ते सुद्धा ह्या पद्धतीने करून घेत आहे.
तुमच्या हाताला जर चिटकतंय असं वाटलं तर थोडासा तेलाचा हात तुम्ही घेऊ शकता. जास्तीचं तेलसुद्धा आपल्याला वा वापरायचं नाही. आता एक वाटी रव्यापासून बघा इथं आपले इतके वडे झालेले आहेत, साधारण नऊ इतके वडे झालेत. आता हे वडे आपल्याला तळून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी गॅस चालू करून कढई ठेवली. तळण्या इतपत आपल्याला ह्याच्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल आपलं हलकंच गरम झालं पाहिजे, जास्त कडकडीत गरम नको हवं आहे. एक छोटासा गोळा टाकून बघायचा, तो उशिरा वरती आला की हे तेल आपलं बरोबर गरम झालं आहे असं समजायचं. मग एक एक करून ह्याच्यामध्ये वडे सोडून द्यायचे आणि छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. एक बाजू तेलामध्ये छान सेट झाली की आपल्याला दुसरी बाजू छान अशी तीसुद्धा तळून घ्यायची. सुरुवातीला गॅस हा मध्यम ठेवायचा आणि नंतर मात्र आपल्याला गॅस हा एकदम बारीक करायचा आणि मग आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. ह्या वड्यांना असा छान सोनेरी लालसर कलर येऊसपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान क्रिस्पी कुरकुरीत होतात. बघा आता आपले वडे छान तळले आहेत, कलरसुद्धा मस्त आलेला आहे. आता आपण हे वडे तेलाबाहेर काढूया. आता बाकीचे जे वडे आहेत का नाही ते सुद्धा सोडणार आहे. आता बाकीचे आपले राहिलेत इथं पाच, तर एका वेळेस सगळे मी सोडत आहे. तुमच्या कढईमध्ये जितके मावतील का नाही तुम्ही तेवढे वडे सोडून तळून घेऊ शकता. फक्त एकच काळजी घ्यायची आहे, ते म्हणजे वडे तळत असताना सुरुवातीला गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर गॅस बारीक ठेवायचा. छान कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता एकसारखा ह्या वड्यांना कलर आलेला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. बाकीचे सुद्धा आपले सगळे इथे वडे हे तळून झालेले आहेत. बघा आवाज ऐकलात का तुम्ही, एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे हे वडे आपले तयार झालेले आहेत. मेंदू वडे करायचे म्हटलं की बरीच अशी झंझट असते बघा. डाळ भिजत घाला, मिक्सरला वाटा, तेवढा टाईम कोणाजवळ असतो. पण जर तुम्ही हे रव्याचे आणि बटाट्याचे जर मेंदू वडे केलात अगदी घरांमध्ये सगळ्यांना आवडतात ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते आणि जास्तीची मेहनतसुद्धा लागत नाही. आणि आपण हे रव्याचे मेंदूवडे करण्यासाठी जे साहित्य वापरलं ते अगदी घरामध्ये हाताखालचं साहित्य आहे. आता तुम्ही आवाज ऐकला का? आपले सगळे मेंदूवडे हे छान कुरकुरीत क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही तर आवाज ऐकलेलाच आहे. आता आवाज ऐकला तुम्हाला मोडून सुद्धा दाखवते ह्या आतमधून सुद्धा कसे झालेले आहेत. बघा एकदम हलके फुलके आणि आतून जाळीदार हे असे आपले मेंदूवडे होतात. खरंच खायला म्हणाला तर खूप चविष्ट असे लागतात. नक्की तुम्ही सुद्धा करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा हे तुमचे वडे कसे झाले. आता मेंदूवडे म्हटलं तर खोबऱ्याची चटणी ही आलीच, पण मी बऱ्याच वेळा खोबऱ्याच्या चटणीचा व्हिडिओ अपलोड केला आहे, तो आपल्या चॅनलवरती असेलच. असल्या भारी रेसिपीला एक लाईक बनतो, ठोका बघू एक लाईक. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की तुम्ही सुद्धा हे रवा मेंदूवडे करून बघा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.